अजून तर विधानसभा निवडणूक लांब आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादीसमोर शेपूट घालून बसलेल्या उबाठाला दोन्ही बाजूंनी रट्टे मिळायला सुरुवात झाली आहे. आता हेच पहा, शरद पवार श्रीगोंद्यात गेले तर तिथे उबाठाने आधीच उमेदवार जाहीर केल्याचं त्यांना कळलं. शरद पवारांनी यावरून उबाठाच्या विश्वप्रवक्त्यांचे चांगलेच कान पिळले.
तिची एक जागा असली तर ती एक तिघातच कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार विनिमय आणि एक वाक्यता करावी आहे.
तर दुसरीकडे उबाठा शिवसेनेचा मोठा भाऊ असलेल्या काँग्रेसनंही राऊतांना त्यांची चूक दाखवून दिली आहे.
उमेदवार कोणालाही, आमच्याकडेही खूप मोठी लाईन आहे आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा मिळतील त्यांनी त्यांनी तिथे उमेदवार डिक्लेअर केले पाहिजेत. परंतु असं कुठलाही निर्णय न होता उमेदवार घोषित करणं हे चुकीचं आहे. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे.
संजय राऊतांनी यावर सारवासारव केली, पण त्यांचे मालक स्वतःच काँग्रेस राष्ट्रवादी समोर शेपूट घालून बसलेत, त्यामुळं राऊतांनाही शांत बसण्याशिवाय पर्याय नाही.